आजचे पंचांग, वार आहे सोमवार.
2018 साली या शाळेला आदर्श शाळा पुरस्कार मिळालेला आहे.
बरोबर.
ग्रामस्थांच्या सहकार्यातून तो पुरस्कार मिळालेला आहे.
बरोबर.
आता हे ज्या समोर तुम्हाला दिसत आहेत, वहीपत्रे भरलेली दिसतात, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत. ही इंगळी आहे, तिकडे फुरसं नावाचा साप आहे, विषारी साप आहे. हे
डोंगराच्या पलीकडे शेकोटी जले, शेकत बसले डोंगर निळे, उंचा बाळी लंगत झुले.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ एक आगळा वेगळा असा व्हिडिओ आहे. माझं सातवीपर्यंत ज्या शाळेत शिक्षण झालं, मराठी शाळेत, गावच्या शाळेत, त्या शाळेत मी आज चाललो आहे. हे बघा, हे आमच्या वाडीतली सगळी पोरं आहेत. ए इकडे हाय करा रे, सगळ्यांनी हाय करा. हे बघा, आज मी ह्यांच्याबरोबर चाललो आहे शाळेमध्ये. आणि शाळेमध्ये जशी 10:30 वाजता शाळा भरते आणि संध्याकाळी 5 वाजता सुटते शाळा. सकाळी जी शाळा भरते ना, ते मी काही फुटेज शूट करणार आहे. ह्याच्यामध्ये प्रार्थना असते सकाळची, सकाळी पाणी भरण्यापासून असतं. हे सगळं गावच्या शाळा कशा भरतात त्या आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा छोटासा एक प्रयत्न करणार आहे. जर आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, अशाच व्हिडिओ नवीन नवीन तुम्हाला बघायला भेटतील. आणि ह्या शाळेमध्ये जे विद्यार्थी शिकून गेलेत, मोठे झालेत, उच्च पदावरती गेलेत, आज त्यांना पण ही व्हिडिओ बघून एक लहानपणीच्या आठवणींना आज उजाळा मिळणार आहे. तर चला जाऊया, व्हिडिओला स्टार्ट करूया. आपल्या वाडीतली पोरं तर चाललेत, आम्ही रस्त्याने चाललो आहे. एक किती मिनटं लागतात इथून जायला तुम्हाला दर दिवशी? एक 15 मिनटं, एक तास. दम लागला? <laughs> दमली, दम लागला. आम्ही अगोदर वरून यायचो, वरून जंगलातून वाट होती. आता पोरं खालून रस्त्याने येतात. रस्ता वगैरे झाला आता. हा बघा, रस्त्याचं पुढे काम चालू आहे वाटतं. आता आलो जवळ, तरी अर्धा तास लागतो पोरांना इकडे यायला, शाळेत यायला. जाताना अजून टाईम जात असेल, कारण चढ आहे नंतर वरती जाताना. चला जाऊया शाळेमध्ये. एकदम निसर्गाने नटलेली शाळा आहे. हे बघा, मस्त झाडं वगैरे लावलेली आहेत साईडनी, आजूबाजूला. हे बघा, निसर्ग शाळा आहे इकडे या साईडला, जबरदस्त. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा, पिरंदवणे नंबर 1, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. हे बघा, इकडे शाळा आहे या साईडला आणि इकडे अंगणवाडी आहे, बालवाडी.
हे बघा, शाळेत आलेलं आहे आणि पोरं साफसफाई करतात, कचरा उचलत आहेत अंगणातला. मस्त एवढी छान सजवलेली आहे ना शाळा, जबरदस्त. खूप छान वाटलं आज मला ते शाळेत येऊन. मस्त आहे बघा, सजावट तर एक नंबरच केलेली आहे. हे बघा पूर्ण इथे मला वाटतं प्रार्थना वगैरे होत असेल. आमची पण प्रार्थना इथेच व्हायची या साईडला बसून. खूप छान अशी शाळा रंगवलेली आहे. हे बघा, सगळी माहिती दिलेली आहे या साईडने.
उद्या पण येणार आहे.
आजचे पंचांग, वार आहे सोमवार. हे बघा, सगळी माहिती अशी लिहावी लागते सकाळ सकाळी आल्यानंतर. थोड्याच वेळात सर येतील आणि त्यानंतर मग थोडी माहिती जाणून घेऊया शाळेबद्दल अजून त्यांच्याकडून आणि नंतर प्रार्थना पण चालू होईल. थोडा टाईम बसलो इथे मस्त एकदम. आता जरा साफसफाई चालू आहे सर्व वर्गांमध्ये आणि मुलं सगळी बाहेर आहेत.
परेड विश्राम, परेड सावधान. एक साथ राष्ट्रगीत के लिए तैयार, एक साथ राष्ट्रगीत शुरू. एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार, एक साथ प्रतिज्ञा शुरू.
भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहे. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि रुजलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पायी होण्याची पात्रता माझ्या अंगी मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडिलांच्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सर्व सामर्थ्य आहे. जय हिंद.
एक साथ प्रार्थना शुरू.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
आजचा सुविचार: भविष्य विचारण्यापेक्षा आत्मविश्वासाने भविष्य घडवावे.
आजचा पंचांग. आज वार सोमवार, दिनांक 30/12/2024, तिथी अमावस्या, नक्षत्र मूळ, मराठी महिना मार्गशीर्ष, इंग्रजी महिना डिसेंबर.
एक साथ संगीत के लिए तैयार, एक साथ संगीत शुरू. तैयार, एक साथ पासादान शुरू.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. शांती शांती शांती.
तर प्रार्थना वगैरे झाले आताच आणि सर्व विद्यार्थी शाळेमध्ये गेले, आतमध्ये वर्गामध्ये गेलेले आहेत. इकडे मुख्याध्यापक आहेत. सर, नाव बोला तुमचं.
नमस्कार, मी संतोष काशीराम चव्हाण.
ओके, थोडी शाळेबद्दल सर माहिती द्या.
शाळेबद्दल सांगायचं, आपल्या शाळेचं नाव जिल्हा परिषद शाळा पिरंदवणे नंबर 1. साधारणपणे 125 वर्ष आता या शाळेला होतील. काही वर्षापूर्वी या ठिकाणी शतक महोत्सव संपन्न झालेला आहे. मला या ठिकाणी येऊन साधारणपणे आता 10 वर्षे या वर्षी होत आहेत. पदवी शिक्षक म्हणून इथे आहे. सध्याला चार्ज या शाळेचा माझ्याकडे आहे.
अच्छा, आता शिक्षक किती आहेत?
आता आपल्याकडे 4 शिक्षक आहेत.
4 शिक्षक.
हां, आता नवीन पवित्र पोर्टलमधून 3 शिक्षक आलेले आहेत आणि मी एक, असे एकूण 4 शिक्षक आहेत.
आपली शाळा ही 7वीपर्यंत आहे.
हां, इयत्ता पहिली ते सातवीचे वर्ग या ठिकाणी आहेत.
पहिली ते सातवी आहे. बरोबर. आणि आपल्या ज्या स्पर्धा होतात खो खो, कबड्डी वगैरे आता ह्या टायमिंगला, तर आपल्या शाळेचा नंबर वगैरे आलेला का ह्या टायमिंग?
निश्चित. पण आपल्याकडे कसं पूर्वी या ठिकाणी तुम्ही शाळेत माझ्यामध्ये असताना अगदी सांगा, तुम्ही या शाळेचे माजी विद्यार्थी आहात.
बरोबर.
या शाळेत असताना जर स्पोर्ट वगैरे जे व्हायचे त्याच्यामुळे आपल्या शाळेचा संघ अगदी हिरिरीने पुढे असायचा. पण आता बरेचसे लोक हे स्थलांतरित झालेत, मुंबई असेल, पुणे असेल या ठिकाणी, तर मुलांची संख्या फार घटलेली आहे.
भरपूर कमी आहे.
हां, साधारण एक 10-15 वर्षापूर्वी ते 50, 60, 70 मुलं होती आणि आजला आपल्या शाळेचा पट 20 आहे. तरी आपली शाळा आपल्या केंद्र असेल बीटमध्ये निश्चितपणे नाव राखून आहे.
बरोबर.
म्हणजे वैयक्तिक स्पर्धा असतील किंवा सांघिकमध्ये असतील, आज हे आपले विद्यार्थी आहेत पुढे.
आताचा पट किती आहे पूर्ण शाळेचा?
आता शाळेचा 20 पट आहे.
20 पट. आम्ही होतो त्या टायमिंगला एका वर्गामध्ये तेवढी पोरं होती.
हां, मग तेच आता सांगितलं मला की तुम्ही असताना या शाळेचा 70-80 पट होत असेल.
बरोबर.
तोच आता पट 20 झालेला आहे. पुढच्या वर्षी आणखी तो खाली येणार आहे.
भरपूर अशा गावच्या आता शाळा बंद पडत आहेत, मराठी शाळा बंद पडत चाललेल्या आहेत.
बरोबर.
त्याबद्दल काय बोलाल जरा दोन शब्द?
नाही, मराठी शाळा बंद पडण्याचं मुख्य कारण स्थलांतर अर्थात त्याला काही अंशी पर्याय पण नाही लोकांना.
स्थलांतरित झाले शहराच्या ठिकाणी. बरोबर, कारण नोकरीधंदा इकडे काहीच
नाही नसल्यामुळे लोकांना स्थलांतर करावं लागतं. मुंबईत बरेचसे लोक आपल्या आता जवळजवळ 60-70% लोक मुंबईला आहेत. काही घरं चालू फक्त आपल्याकडे, असं एवढाच आपल्याकडे विषय. वयस्कर लोक फक्त घरामध्ये आहेत, बाकी बरेचसे लोक मुंबईला आहेत.
बरोबर.
असं लग्न झालं किंवा शिक्षण झालं की इथून बऱ्यापैकी मुंबईला मुलं जातात इथून.
बरोबर.
त्यामुळे इथल्या शाळांचं आता आपल्या शाळेत आपल्या गावामध्ये 3 शाळा आहेत.
हो.
2 छोट्या 1 ते 5च्या शाळा आहेत, आपली 1 ते 7ची शाळा आहे.
बरोबर. एक निवईवाडी, एक घेवडेवाडी आणि ही गावची मोठी शाळा.
घेवडेवाडी आणि ही आपली गावची पूर्ण मोठी शाळा 1 ते 7ची, परंतु नंबर 1 असं.
बरोबर.
पण त्याही शाळांची तीच परिस्थिती आहे. साधारण 4-5 4-5 2-3 असा पट त्या ठिकाणी आहे.
हो, ते तर आहेच. Thank you माहिती दिल्याबद्दल.
सहकार्य पण या ठिकाणी आपल्याला
हो, ग्रामस्थांचं सहकार्य आहे.
2018 साली या शाळेला आदर्श शाळा पुरस्कार मिळालेला आहे.
बरोबर.
ग्रामस्थांच्या सहकार्यातून तो पुरस्कार मिळालेला आहे.
बरोबर. आणि खूप छान अशी सजावट केलेली आहे.
हां, खूप याहीपेक्षाही खूप चांगली सजावट आहे. पण मध्यंतरी कोरोना 2-3 वर्षामध्ये थोडंसं शाळेकडे दुर्लक्ष झालं. ग्रामस्थ असे शिक्षक आम्ही शाळेतच येत नव्हतो, त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष झालं.
बरोबर.
थोडीशी आणखी आम्ही मागे कुठेतरी गेल्यासारखं वाटलं.
बरोबर.
खूप सुंदर शाळा पण ग्रामस्थांच्या, शिक्षकांच्या, पालकांच्या सहकार्यातून आपण या ठिकाणी केलेली होती.
बरोबर.
धन्यवाद.
शाळा तर एक नंबर सजवलेली आहे आणि मेन म्हणजे अशी झाडं वगैरे लावलेली आहेत ना, त्यामुळे अजून खूप छान वाटते शाळा. आता आपण आलेलो आहे इथे प्रयोग कक्षामध्ये आणि इकडे सर आहेत या साईडला. सर थोडी माहिती देतील. आज ही मुलं बघा हातामध्ये काय घेऊन आहेत.
इंगळी, ज्याला मोठा विंचू आपण म्हणतो की इंगळी असं आपल्याकडे कोकणामध्ये शब्द वापरतात. अशी आपण काही प्रयोगशाळा आपली प्रमिलाबाई गोपाळकृष्ण भट अशी एक प्रयोगशाळा आहे आपल्या शाळेमध्ये तयार केलेली आहे. म्हणजे पालक असतील, देणगीदार त्यांच्या सहकार्यातून ही तयार केली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये जे पुस्तकामध्ये प्रयोग आहेत ते आपल्याला करता आले पाहिजेत.
बरोबर.
त्यानंतर आता हे ज्या समोर तुम्हाला दिसत आहेत वायुपत्रे भरलेली असतात, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत. ही इंगळी आहे, तिकडे फुरसं नावाचा साप आहे, विषारी साप आहे. हे प्रत्यक्ष आपण जवळून नाही बघू शकत की हाताळू शकत नाही.
बरोबर.
हा इकडे सहस्त्रपाद नावाचा आहे, त्याला वाळाही म्हणतात किंवा गावच्या भाषेमध्ये त्याला मंडली असंही म्हणतात.
वाळाई
हे त्याचे पाय विशेषतः बघायला मिळत नाहीत, पण आपण त्याला ग्लासला व्यवस्थित, काचेला व्यवस्थित बांधलेले आहे, त्यामुळे ते आपल्याला ते बघायला मिळतं.
आणि हे सगळं तुम्ही इथेच केलेलं आहे, कुठून आणलेलं नाही?
मुलांनी केलेलं आहे, मुलं शिक्षक यांनी केलेलं आहे. हे तयार करण्याचा आनंद फार वेगळा आहे. हे जर आपण विकत आणायला गेलो तर याची एकाची किंमत 300-350 रुपये, तेच आपण साधारण 50 रुपयामध्ये सगळं तयार केलेलं आहे.
बरोबर.
ते पाणी, फॉर्मेलिन या सगळ्या गोष्टी, हा प्राणी पकडताना व्यवस्थितपणे पकडून कोणत्याही प्रकारची त्याला इजा न होता असा पकडून तो आपण या ठिकाणी पॅक केलेला आहे.
बरोबर.
विद्यार्थ्यांना तो जवळून बघता येतो, निरीक्षण करता येतं याचं.
बरोबर.
इंगळी आहे, इंगळी.
इंगळी.
अजून तिकडे त्या साईडला
हा एक कीड आहे, आता झाडावर असतो हा, बऱ्यापैकी पानं खातो.
कीड.
ही हायड्रिल नावाची वनस्पती आहे.
म्हणजे याच्यामध्ये खराब होत नाही, सडत नाही?
नाही नाही, हे 2014मध्ये भरलेलं आहे.
2014मध्ये.
2024 चालू आहे.
बरोबर.
गांडूळ आहे बघा मोठा. टोळ बेडकाचा प्रकार आहे तो.
आणि बेडूक आहे. मस्त प्रयोगशाळा. अजून जर टाइम काढून आलो असतो ना आपण तर अजून भरपूर काही दाखवलं असतं.
बऱ्याचशा गोष्टी आपल्याला दाखवता आल्या असत्या.
ठीक आहे, मस्त, खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. हे सगळे विद्यार्थी आहेत, हे सातवीतले आहेत सगळे.
सातवीचे विद्यार्थी.
पुढल्या वर्षी आठवीत जातील, म्हणजे पुढल्या वर्षी ह्या शाळेत नसतील, दुसऱ्या शाळेत जातील.
निश्चित.
शाळा तर मस्त सजावट केलेली आहे. आणि सर, विद्यार्थ्यांचं इकडे पोषण आहार वगैरे?
हो, पोषण दुपारी दिला जातो आपल्याकडे.
दुपारी जेवण असतं.
पोषण आहार, हो.
काय असतं जेवणामध्ये तरी?
मेनू कार्ड वेगळं, प्रत्येक आठवड्याचं किंवा प्रत्येक दिवसाचं मेनू कार्ड हे हां, वरण भात असेल, खिचडी भात असेल, हां, अंडा पुलाव असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचं मेनू वेगवेगळ्या दिवशी तो दिला जातो.
अच्छा, वेगवेगळं असतं. बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याचबरोबर शाळेत आपल्या भाजीपाला तयार केला जातो.
हां, अच्छा, त्याची पण भाजी त्यांना.
तालुक्यामध्ये यावर्षी आपला दुसरा नंबर बसलेला आहे.
दुसरा नंबर? अरे वा.
हो, परसबाग निर्मिती स्पर्धा असते तालुका जिल्हा स्तरावर, त्या तालुका स्तरावर आपला दुसरा नंबर बसलेला आहे याच वर्षी 2024-25.
मस्त. मस्त, शाळेने खूप प्रगती केली आहे. आम्ही होतो त्या टायमिंगला हे एवढं काही नव्हतं, म्हणजे त्या त्या टायमिंगला नवीन होती शाळा, इमारत नवीन होती. आम्ही त्या टायमिंगला खालती गावात राजवाडा वगैरे त्या साईडला बसायचो. 2005मध्ये आम्ही इथे आलो आणि एकच वर्ष आम्हाला राहायला भेटलं इथे, ह्या शाळेमध्ये शिकायला भेटलं एकच वर्ष, सातवीचं फक्त. पाचवी सहावी आम्ही खालती काढलेली.
हां, खाली होती पूर्वी.
हो. तर इकडे आपले चव्हाण सर मुख्याध्यापक आहेत आणि ह्या साईडला सर तुमची ओळख करून द्या जरा.
नमस्कार, मी सचिन मनोज इंगळे.
ओके.
तसा मी विदर्भातून आलेलो आहे इथं.
बरोबर.
आणि माझा जिल्हा आहे अकोला, तालुका पातूर आणि गावात चांदणी.
अच्छा. ओके. किती वर्ष झाली इथे?
मला इथून या शाळेवरती येऊन आता 6 महिने झाले.
6 महिने झाले.
आणि ही माझी पहिली शाळा आहे.
अच्छा.
आणि कोकणातून फार छान वाटलं.
कोकण कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर छान.
एक नंबर ना?
निसर्गाची देणगी असलेला भाग आहे.
हो.
आणि फार छान लोक आहेत, गोड लोक आहेत.
बरोबर.
आणि मजा आहे बाकी.
मस्त ना?
शाळा पण छान आहे, गावातले लोक पण छान आहेत.
सर तुमची ओळख कशी?
नमस्कार, माझं नाव कुलदीप प्रभाकरराव देशमुख.
अच्छा.
मी अकोल्यावरून आलो आहे.
अकोल्यावरून.
आणि इथे प्राथमिक शिक्षक, उपशिक्षक म्हणून कार्यरत आहे सध्या.
ओके.
आपलं कोकण कसं वाटतंय तुम्हाला?
कोकण एकदम भारी.
राहायला कुठे, इथेच आहात?
हो, इथेच.
गावातच आहात की?
हो.
गावातच ना.
आणि कोकण एकदम स्वर्ग म्हणतात तसंच आहे बिलकुल. त्याबद्दल आम्ही खूप नशीबवान की आम्हाला ही शाळा मिळाली. त्याबद्दल कोकणवासियांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आम्ही की आम्हाला एवढी चांगली शाळा भेटली. Thank you.
Thank you. इकडे आहेत आपले योगेश सर.
नमस्कार, मी इथलाच आहे, पिरंदवण्यातला.
पिरंदवण्यातलेच आहेत.
मला इथेच नोकरी मिळाली.
हो. भाग्यवान, भाग्य.
भाग्यवान, यापेक्षा अजून काय भाग्य? याच शाळेतला विद्यार्थी याच शाळेत शिक्षक म्हणून कामाला लागलो.
बरोबर. Thank you सगळ्यांचे. मला आज शाळेत येऊन इथे शूट करण्याची परमिशन दिली त्याबद्दल सरांचे खूप खूप thank you. हे बघा पूर्ण शाळा, आता वर्ग भरलेत, प्रार्थना पण झाले. आपण थोडी सरांकडून माहिती पण घेतलेली आणि इथे आतमध्ये जाऊया. सर आत येऊ का?
या. नमस्कार.
नमस्कार. मस्त. हा इथे आता कितवीची मुलं बसलेत?
इथं चौथा आणि पाचवा वर्ग बसलेला आहे.
चौथी आणि पाचवी.
चौथीला 3 मुलं आहेत.
अच्छा.
एक मुलगी आणि 2 मुलं, आणि पाचवीला 2 मुलं आणि 2 मुली आहेत.
अच्छा, हे पाचवीला आहेत.
हां.
मस्त. वर्ग बघ किती छान सजवलेला आहे, सगळी माहिती दिलेली आहे मुलांना. हे बघा. चला दुसरा वर्ग बघूया आपण. सर आहे तिकडे. किती 3 मुलं आहेत?
होय, 3 मुलं.
कितवीचा वर्ग आहे हा?
दुसरीचा.
दुसरीचा वर्ग ना? ओके. हे बघा, हा पण वर्ग, सगळेच वर्ग मस्त असे सजावट केलेली आहे आणि छान छान अशी माहिती दिलेली आहे. वरती सुविचार वगैरे आहेत. हे बघा, लेख वाचवा. सर, ते दुसरीतली मुलं आहेत. आता आपल्याला कविता ऐकवणार आहात ना? कविता. नाव काय तुझं?
वेदिका ईश्वर गुरव. आता मी दुसरीला शिकत आहे.
ओके. आणि इकडे तुझं नाव?
सार्थक गणेश आगरे. मी दुसरीला शिकत आहे.
ओके. तुझं?
कुलीप दिनेश दोबत. आता मी दुसरीला शिकत आहे.
ओके. आणि कोणती पोएम ऐकवणार आहात?
हिवाळा.
हिवाळा.
स्टार्ट.
डोंगराच्या पलीकडे शेकोली जगे, शेकत बसले डोंगर निळे, उंचा बाळा रंगत झुले, तळ्यात संग धुके विले, दादावर झुलतात पिवळे पिवळे फुले, उसाला लागले लांब लांब फुले, उसानी शेंगा चिचानी गोळे, पिवळी पिकोन झाले का पिवळे, थंडीचा वारा पोटभर चारा, उंदात चौकर गाईचा गोरा.
Thank you.
चला, थोडी सरांकडून पण माहिती घेतली आणि वर्गामध्ये जाऊन मुलांना पण भेटलो, मस्त कविता वगैरे बोलले. आणि आता मी निघतो आहे घरी. त्याच्या आधी तुम्हाला इकडचं हे दाखवतो निसर्ग. जी झाडं वगैरे लावलेत ना लहान मुलांनी, बाग वगैरे एकदम सजवलेली आहे. बघा, या साईडने अशी झाडं आहेत सगळी. शाळेच्या ह्या साईडने अजून झाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची शोची झाडं लावलेली आहेत. हे बघा, इथे हे पेरूचं झाड आहे. हे बघा, सगळी झाडं लावलेली आहेत आणि साईडनी हे कौलं लावलेली आहेत, जशी माती बाहेर येऊ नये म्हणून. हे बघा इकडे, हे बघा इकडे पण सगळी झाडं आहेत लावलेली. आणि इकडे ह्या साईडला इकडे मला वाटतं हे लेडीजसाठी असेल, वॉशरूम आहे. ह्या साईडला एक आहे, इकडे हे मुलांसाठी आहे स्वच्छतागृह. आणि हा असा गेट आहे इथून आतमध्ये येण्यासाठी. खूप छान वाटलं. आणि 26 जानेवारीला मोठा कार्यक्रम असतो शाळेमध्ये, डान्स वगैरे असतात मुलांचे, अजून काही नाटक वगैरे. मी होतो त्या टायमिंगला नाटक वगैरे व्हायचं आणि आता डान्स वगैरे असतात. 26 जानेवारीला ह्या टायमिंगला काहीतरी रविवार आला आहे. खरंच जे ह्या शाळेतून जे शिकून गेलेत ना, त्यांनी एकदा तरी या इकडे. आपल्या जुन्या आठवणी आहेत ना, पुन्हा एकदा जाग्या होतात. खूप छान वाटलं. जर का इथून जे शिकून गेलेले विद्यार्थी कोण जर का माझा हा व्हिडिओ बघत असतील तर कमेंटमध्ये टाका की आपण एकत्र एक दिवस आहे ना मीटअप करू, एकदा भेटू आपण. कारण मराठी शाळा कुठेतरी आहेत ना आता बंद होत चालल्या आहेत. भरपूर अशा शाळा आहेत ज्या मराठी शाळा बंद होत चालल्या आहेत, कारण इकडे रोजगार नसल्याकारणाने सर्व जे आहेत माणसं मुंबईच्या ठिकाणी, शहरा ठिकाणी स्थलांतरित झालेत. त्यामुळे इकडे ह्या शाळेमध्ये आता येणार कोण, अशी अवस्था आहे गावच्या शाळेतली. पण ह्या शाळा आता चालू आहेत आतापर्यंत. जर का ह्या कमेंटमध्ये जर का मीटअप वगैरे आपण केलेला तर खूप छान वाटेल यार. नक्की फटाफट कमेंट करा जे पण ह्या शाळेतून शिकून गेलेत. एक दिवस आपण नक्की भेटू ह्या शाळेत. चला, हा व्हिडिओ एकंदरीत माझ्या शाळेचा, मी ज्या शाळेत शिकलो सातवीपर्यंत, तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल कोण तर प्लीज सबस्क्राईब करा, जे की फ्री आहे. मला थोडीशी हेल्प होईल तुमच्याकडून. चला, बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला.